ऐन निवडणुकीच्या काळात शहरात बंदुकीचे बार, महिन्याभरात 156 गुन्हे दाखल. लोकसभा निवडणुकीचे पुणे शहराचे मतदान अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपले आहे. 13 मे रोजी लोकसभा निवडणुकीचे मतदान पार पडणार आहे. आचारसंहिता लागल्यानंतर मार्च ते एप्रिल दरम्यान गुन्हेगारीचा दर घटले असल्याचे दिसून आले आहे. असे असले तरी स्त्री अत्याचार, आर्थिक फसवणुकीचे गुन्हे आणि गोळीबार या प्रकारचे गुन्हे मात्र वाढले आहेत. 16 फेब्रुवारी ते 16 मार्च या महिनाभरात शहरात 4 खून तर 9 खुनाचा प्रयत्न, 19 जबरी चोरी तर 42 घरफोडी, 139 स्त्री अत्याचार तर 74 फसवणुकीचे गुन्हे वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये दाखल आहेत. त्यानंतर 16 मार्च ते 16 एप्रिल या दरम्यान दाखल असलेले गुन्हे आपण पाहू. या महिनाभरात 2 खून तर 5 खुनाचे प्रयत्न, 16 जबरी चोरी तर 1 दरोडा आणि 156 फसवणुकीचे गुन्हे वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये दाखल आहेत. एप्रिल महिन्यात सलग 4 दिवस शहरातील वेगवेगळ्या भागांमध्ये गोळीबाराच्या घटना घडल्या. खडकवासला परिसरात बारामती लोकसभेचे मतदान झाले तर वारजे परिसरात तिघांनी 3 राऊंड फायर करत दहशत माजवल्याची घटना घडली आहे. मी काजल सकट बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत रोज विविध विषयांवरती माहिती घेऊन येणार आहे. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.